गण्या काय करून राहिला? आ जेव्हा पाय तेव्हा मोबाईल मध्ये घुसून राहतं, काय करून राहिला इथं बसून?
काही नाही आजी, बसलो आहे. बोल ना, काय म्हणतं?
अरे म्हटलं पाणी तपलाय तर मी जातो आंघोळीले, तुले तर शाळेत जावाले टाइम आहे ना, 11 वाजता जातो तू, तर जाय बरं थोडासा अंगणात बस जो, कोंबड्या गिमड्या हाकल जो, जाय लवकर, तिकडे गहू वाळू टाकले नाही तो कोंबड्या खाते मग. कोंबड्याचा तर कोंबड्याचा मोठा त्रास आहे, पाहतच राहा लागते.
काय आजी, मी नाही हाकलत कोंबड्या, मी नाही हाकलत, मला गेम केलाच आहे.
जाय ना थोडासा बस तिकडे अंगणात बसून गेम खेळ. हा जाय बरं मोबाईल घेऊन जाय आणि कोंबड्या इंत हाकल जो, काडी आहे तिथं.
काय आजी तू बे गेम नाही केलू देत.
आता काढा लागते का तुझ्या गेम? हा चांगल्यानं म्हणून राहिली मोबाईल घेऊन जाय तर जात नाही. हा पुस्तक उघडून तर पाहत नाही कधी, एखाद्या दिवशी तुझ्या गेमच काढतो मी.
बरं जातो.
जाय मग पटकन, मी आंघोळीले जातो, मला आंघोळ करेपर्यंत बसून राहायचो तिथं अंगणात.
हा आजी.
चाल गड्या, पाणी तपलाय तर आंघोळ करून घेतो आणि ठेवून देतो मग आंघोळीले पाणी. मग पाणी तपन तर मग गण्या करून घेईन, त्याला शाळेत जावं लागते.
पहिले गेम खेळून घेतो मग जाईन अंगणात.
हत्तीची बहीण असं आहे ना, शांतीचं काम माहीत तर आहे, गहू वाळू टाकले म्हणून, तरीही लक्ष नाही ठेवत. घरातल्या घरात काय करते काय माहीत. इकडे मस्त येऊन कोंबड्या गहू खाऊन राहिले. शांते, अ शांते, हुळ हुळ हुळ, हुट हुट, शांते.
काय होय हो, काय म्हणता शांते शांते, काय झालं? आले नाही आले तर लागले माझ्या नावानं ओरडाले. माय नाव घेतल्याशिवाय गमत नाही काय तुम्हाला?
गहू वाळू टाकले म्हटलं तर पहा नाही लागत का गव्हाले? आ कोणाच्या भरोशावर सोडतं गहू? इकडे कोंबड्या खाऊन राहिले, गाई ढोरं खाऊन राहिले, नाव काही फिकरच नाही.
नाही हो, आतापर्यंत अंगणातच तर बसली होती काळी घेऊन, आता पाणी तपलं तर मी म्हटलं आंघोळ करून घेतो आणि येतो अजून गहू पाहाले.
हो काय काही खोटी बोलतं. हा आत्ताच तर आलो मी वावरातून, तिथं 4-5 कोंबड्या होते गहू खाऊन राहिले. हा घरातल्या घरात राहतं, लक्ष ठेवत जाणं.
अव लक्षच ठेवून राहिली ना, पाहूनच राहिली मी. या पोरालाही म्हटलं गण्याले, गण्या म्हटलं मी आंघोळीले जातो, जाय म्हटलं बज्जो अंगणात, तर तोही मोबाईल मध्येच घुसला राहते, त्याले पाहिजे आता मार.
माहीत आहे ना तुले तो भारी केस आहे म्हणून, तरी त्यालेच सांगतं पाय बाबून पाय दादा, ऐकते काय तो? हा सुनबाई आहे ना घरात, तिले काऊन नाही सांगितलं मग?
अहो तर ते कामं करून राहिली ना, सकाळपासून कामच करून राहिली ते. हा एकटी एकटी किती कामं करन, आणि मी बाहेर बसली आहे तर तिला काही सांगितलं नाही मी. मी म्हटलं गण्या आहे पाहिन बाह्या, तर तो तर घरातच बसलाय वाटते किती वेळचा.
हा काय आता गहू वाढले, आज काही वाढू नको, कलगीत भरून ठेवून दे आणि कोणाचे काय द्यायचे देऊन टाक. त्याच दिवशी म्हटलं होतं तुले गहू देऊन देजो, गहू देऊन देजो, नाव नाही देत तू बी. जाय ना पटकन, कोण कोण होते गहू सोंगाले त्याले बोलावून घे आणि देऊन दे त्याचा रोज. आणि मशीनवाल्याले किती गहू द्या लागते काय द्या लागते त्याचे काढून ठेवून दे आणि बाकीचे गहू भरून ठेवून देऊ कलगीत.
बरं ठीक आहे बाप्पा, देऊन देतो. जोपर्यंत मी गहू देणार नाही तोपर्यंत रोज रोज मायाच मागं लागजा, दिले नाही का गहू, दिले नाही का गहू. पण असं नाही का स्वतःच्या हातानं काढून दिलं पाहिजे म्हणून.
गहू काढले त्या दिवशीपासून लागले मांग वावरातच, देऊन द्यायचं गहू, देऊन द्यायचं गहू, घरी नाही आणले तर आज देऊनच देतो.
देऊन देतो तर मग हे कामं तू ये होय ना, कोणाला द्या लागते काय द्या लागते. आता वावरातले कामं धंदे सोडून आता गहू देत बसू काय मी?
ठीक आहे ना, देऊन देईन ना मी, आज देऊनच देतो.
देत बस जो पहिले आता हे गहू घरात नेऊन ठेव. जाय बरं टोपल्या टापल्या घेऊन ये, पटपट भरून ठेवून देऊ कलगीत. गहू वाळू टाकले तर पाहत नाही ना काही नाही, कोंबड्या येऊ येऊ गहू खाऊन राहिले.
कोंबड्या येऊ येऊ खाऊन राहिले तर आता खावासाठी आहे ना ते. हा कोंबडे खाते, ढोरे खाते ना आपणही खातो.
बस बोलताच येते तुले, कोंबड्यासाठी आहे, ढोरायसाठी आहे ना आपल्यासाठी आहे. एक काम करतो आता, आंघोळ तर व्हायचीच आहे तुही, तर अंग धुवाच्या पहिले हे गहू घेऊ भरून ठेवून देऊ, मग आणखी धूळबुळ लागते म्हणून म्हटलं.
बरं ठीक आहे ना बाप्पा, नाही करत मी आंघोळ, आंघोळी नाही करत ना जेवणही नाही करत. आज हे गहू ठेवल्याशिवाय मी कोणतंच काम नाही करत, गव्हा मागच लागतो.
जाय मग टोपल्या टापल्या घेऊन ये, पटपट भरून ठेवून देऊ कलगीत. आता वाढले ना गहू, 2-3 दिवस झाले वाढले आता.
अहो एक काम करतो ना मी, आता एवढे मोठे गहू आपण घरात नेऊन ठेवू, हा बायकाले द्याच लागते, तर तेवढेच गहू कम होईल ना मग, तर इच्छा इथं देणं होते, अंगणातल्या अंगणात देऊन टाकतो मी, तेवढेच 2-4 कट्टे कमी होईल गहू आपले. हा म्हणजे तेवढं अंदर नाही न्या लागणार ना.
बरं बा, तू या मतानं कर, जाय मग बोलावून आण बायाले.
हो हो आणतो मी बोलावून, तोपर्यंत तुम्ही ते कलगी झटक झुटक करून ठेवा ना, हा साफसूफ करून ठेवा. आता मस्त वाढले आहे गहू, सोंडे वोंडे असं 1-2 तर थोडेसे सोंडेचे लय मोठे सोंडे होऊन जाते मग.
अरे होयची बहीण शांते, ड्रामाही वाढवायला पाहिजे होता नाही, उन्हात ठेवलं असतं तर सोंडे मरून गेले असते.
काही नाही हो, झटक झुटक करून घ्या चांगल्यानं, झटकू झटकू, हा धूळ धूळ काय त्याच्यात साफ करून घ्या आणि टाकून देऊ मग गहू.
बरं ठीक आहे ना, मी साफसूफ करतो, झटक झुटक करतो. जाय तू गावात आणि बोलावून आण बायाले.
हो हो. आशा, ओ आशा, आशा घरी आहे काय का गेली कामाले? <laughs> घरीच आहे ना काकू, बोला ना. अहो आशा म्हटलं गहू सोंगायला आली होती तर रोज नाही पाहिजे काय म्हटलं, आ आलीच नाही घरी गहू मागाले. हा आता तुम्ही काही बलावाले आले नाही त्याच्यानं मी काही आली नाही मग मागाले. चाल ना मग पटकन, अन चुंबडी गिमडी घेऊन ये जा. बरं ठीक आहे ना काकू. हो, अन जाता जाता मंदाले आवाज देशील का? मंदाले घेऊन येतो या संग. इकडे मी चंद्रकलाच्या घरी जातो आणि प्रीतीच्या घरी जातो, त्याले सांगून देतो या बा म्हणून, एक काय न देऊन देतो म्हटलं सगळेले गहू, मग आणखी इले देवाचा आहे तिले देवाचा आहे नाही काय? हो काकू देऊ ना द्या ना, मग हे येते ते येते, मग हिच्यासाठी गहू काढा तिच्यासाठी गहू काढा, थोडे थोडे गहू काढा लागते, तसं ठेवूच नका, एक काय ना सगळेले देऊन द्या, किती झाले काय झाले. हो हो तेच म्हणून राहिले काका बी, देऊन द्या म्हणते सगळेले, आणि मशीनवाल्याचे काढून ठेवतो म्हणे गहू, मग एक कायनं भरून ठेवले तर डबल हात नाही लावत मग, नाही तर मग तेच काम 15 दिवसपर्यंत वाढवत बसा. नाही तर काय मग. ठीक आहे ना काकू, तुम्ही चला, तुमच्या मागच येतो मी, आणतो मंदा ताईले बोलावून. हो हो ये मग. बरं झालं बापा शांता काकू बोलावाले आली तर, घरी गहू नाही होते, पीठही नाही होतं, आता मस्त शांता काकूच्या घरून गहू आणतो. आता हा किती दिवस गेले होती गड्या मी, 1 2 हा 4 दिवस गेली होती, म्हणजे 12 पाहिल्या, हां म्हणजे 24 किलो येऊन जाते गहू. चाल बापा पटकन जातो आणि घेऊन येतो गहू, मग आणखी दळण वळण करायला लागेल मला.
रुपा, चाल ना मग घरी, घेऊन ये जो गहू.
अहो मावशी, मला डब्बा घेऊन वावरात जाता होता. हे वावरात गेले ना आज सकाळी सकाळी पाणी ओलाले, तर मग येईन तर नाही चालणार काय?
मग येईन म्हणजे आजच या लागन तुले, नाही तर येशील 2-4 दिवसानं. मग येशील तर चालते म्हणा, पण आजच ये जो. मोजून ठेवतो मी तुझे गहू.
चालते ना मावशी, मी चुंबडी देऊन देतो, चुंबडी घेऊन जा आणि त्याच्यात मोजून ठेवून दे जा. मग मी संध्याकाळपर्यंत पाहतो, जेव्हा मला टाइम भेटला तेव्हा येईन आणि घेऊन येईन मग गहू.
बरं ठीक आहे ना मग, भूक लागली असं सुनीलले घेऊन जाय तू डबा. गहूचं काही टेन्शन नको घेऊ, मोजून ठेवतो मी, काढून ठेवतो तुझे गहू.
हो ना मावशी, डब्बा घेऊन जातो म्हटलं, नाही तर मग अजून माझ्या नावानं ओरडन, ह्या वय काय म्हणून टाइम डब्बा घेऊन यायचा. सकाळून गेले ना भूक लागून जाते, नाश्ता नाही केला ना काही नाही त्यानं, तसेच गेले त्याच्यानं होय.
हो तर जाय ना, जाय डब्बा घेऊन जाय, मग ये तू आरामात घरी. मी मोजून ठेवतो तुझे गहू. आणि 4 दिवस आहे ना तू?
हो हो मावशी, 4 दिवस आहे मी. आणि मावशी हरभरा सोंगाले होती मी 2 दिवस, तर रोज कसा काय म्हटलं हरभरा सोंगाचा, रोज द्यान का पैसे द्यान तुम्ही?
हरभरा नाही देतो आता, हरभरा काय थोडासा तर झाला, पैसे देईन ना, रोजच देईन. पहिलेच तर सांगितलं होतं सगळेले रोजच देईन म्हणून, तुले माहित नाही काय?
नाही ना मावशी, मला सांगितलंच तर नाही.
माय बाई तर विचारत बी नाही मग. हा? हरभरा सोंगाली आली, सोंगून टाकला आणि तुले माहीतच नाही रोज देणार आहे का हरभरा देणार आहे म्हणून. बरीच आहे तू.
हा काही चालते मावशी, पैसे दिले तरी चालते आणि हरभरा दिला तरी चालते.
हा दिला असता हरभरा, पण जास्त नाही आहे ना, 7-8 कट्टे आहे, तर त्याच्यात बी काय मशीनवाल्यालेच लय हरभरा जाईन, 1-1.5 कट्टा. तोही किती पायला घेते ना काय नाही आता हरभरा काढायचा.
हो हो मावशी, ते तर आहे, मशीनवाल्याले द्या, मजुराले द्या, याले द्या, त्याले द्या, आणि काय उरते आपल्याजवळ अर्ध्यातलं अर्ध माल.
नाही तर काय, आता गहू गहू बी आता 2-3 कट्टे चालले जाईन मशीनवाल्याले, त्याचे गहू काढून ठेवा लागन. आणि एका कट्ट्यावर 2 पायली घेऊन राहिला.
चांगलं आहे ना मावशी, 2 पायली हा कमीच आहे, नाही तर कोणते कोणते 3 पायल्या घेऊन राहिले एका कट्ट्यावर.
नाही हो, 3 पायल्या लय होते ना. हा मग मशीनवालाच अर्धा गहू घेऊन जाईन तर आपल्याजवळ काय राहीन? पहिलेच बोली करून आणली होती मशीन, म्हटलं 2 पायल्या देईन म्हटलं एका कट्ट्यावर.
चांगलं आहे ना, ह्याच भाऊले सांगा लागन मग आमच्या वावरात गहू काढायच्या वेळेस.
हो हो, याचीच मशीन सांग जो, नंबर गिंबर आहे काकाजवळ, शांताराम काकाजवळ घेऊन घे जो, गहू सोंगून होईन तेव्हा, आणि बोलावून घे जो मग.
हो हो मावशी, 2 पायल्या परवडते, ह्याच भाऊले सांगा लागन मग गहू काढायला. चाल बाप्पा मावशी, वावरात जातो डब्बा घेऊन, डब्बा गिब्बा बांधून ठेवला, आता वावरातच जात होती तर तुम्ही चालले.
बरं बरं जाय मग तू डब्बा घेऊन जाय, ये मग आरामात.
हो मावशी.
चाल आता पटकन चंद्रकलाच्या घरी जातो आणि तिले सांगून देतो, नाही तर मग अजून म्हणन बाई माया घरी आलीच नाही मले सांगाले. सगळेच्या घरी गेले, फक्त तिचं घर उरलं.
चंद्रकला, चाल ना घरी, गहू घेऊन ये जो.
ठीक आहे ना शांताबाई, येतो.
चाल ना आता, माझ्या संग चाल, येतो गीतो काही नको करू, चाल बरं. हा, गहू ठेवायचे आहे मले कलगीत भरून, चाल लवकर.
<laughs> घाई आहे का शांताबाई?
अव मले घाई नाही आहे, तुझ्या भाऊजीला लई घाई आली. गहू भरून ठेवायचे आहे, गहू भरून ठेवायचे आहे. 2-3 दिवसापासून नांदा लावून ठेवला. गहू वाळू टाकले ना तेव्हापासून नांदा लावला. मजुराचे गहू देऊन दे, बायाचे गहू देऊन दे, मशीनवाल्याचे गहू देऊन दे, नांदाच नांदा लावते. म्हणून म्हटलं आज तुमचे गहू देऊन देतो आणि मशीनवाल्याचे गहू काढून ठेवतो. एक काय ना म्हणजे सगळेले देदाय करून भरभर करून ठेवून देतो.
हा काय, चाल बाबा मग येतो चुंबडी गिमडी घेऊन.
हो चाल मग. आणि त्याच्यातल्या त्याच्यात या कोंबड्याही त्रास देते, दिवसभर कोंबड्या थाकलत राहा लागते.
हो हो शांताबाई, ते तर आहे म्हणा, कोंबड्याचा त्रास तर राहतेच. काही टाक मग तू वाढू, गहू म्हण, काही दाय दाना काही टाकलं तर कोंबड्या तर येतेच खावाले.
चाल मग पटकन, नाही तर अजून ते भाऊजी म्हणून गेली म्हणून गावात बायाले बोलावाले, तर तिकडेच बसली म्हणून या गोष्टी करत, अजून मलेच बोलणे ऐका लागन.
<laughs> बरं बरं, चाल मग.
हो हो.
जमलं मस्त झटक झुटक करून व्यवस्थित साफसूफ करून ठेवलं. आता घरात नेऊन ठेवतं. आणि हे शांती आली का नाही आली काय माहीत, तिकडे जाऊन बसली गावात, किती वेळची गेली तर. चाल पहिले शांतीले पाहतो मी, आली का नाही आली तर, नाही तर अजून तिकडे कोंबड्या येऊ येऊ गहू खाईन. हे पाय आलीच नाही अजून, माता माय गेली तर तिकडेच पक्की झाली. माता माय पक्की माता मायच आहे, जिकडे जाते तिकडेच बसून राहते. जाले नाही आले एवढा टाइम लागते, जा आणि पटकन सांगून द्या चला हो चला हो, तर बसली असं गोष्टी करत. अरे बापरे शांते, लय लवकर आली तू.
नाही तर काय मग, लवकरच आली ना.
<laughs> बरीच आहे हो. हा एवढा वेळ लावला आणि लवकर आली म्हणतं, ह्या टाइम आहे काय येवाचा? जावाले आणि येवाले एवढा टाइम लागते काय?
अमाय आता सगळ्याच्या घरी जाणं आहे, सांगणं आहे, बोलावणं आहे, टाइम नाही लागत काय एका एकाच्या घरी झाले? उडत थोडी गेली होती मी. हा मला काय पंख वंख फुटले काय उडत जाईन ना उडत येईन, बोलून राहिले तुम्ही.
पंख नाही फुटले तर झाले नाही आले लागतेच किती टाइम? हा 10-15 मिनिटात तर सांगणं होते आणि येणं होते घरी वापस.
बरं जाऊ द्या, आली ना आता मी देऊन टाकतो गहू. काय म्हणते ते ड्रामा साफ करून ठेवले तुम्ही? तुम्हाला झटक झुटक करायला लावले होते तर.
नाही साफ नाही केले, तुझीच वाट पाहून राहिलो मी. झाडू घे आणि झटक झुटक कर.
अमाय बाई, किती हिरशा आहे हो तुम्ही. हा माहीच हिरस करता ना तुम्ही. तुम्हाला म्हटलं होतं साफसूफ करून ठेवा, तर माहीच वाट पाहत बसले, पण साफसूफ नाही केलं नाही तुम्ही. लय हिरशावानाचे आहे तुम्ही.
<laughs> बोलून घे बोलून घे, अजून बोलून घे, मजाक करून राहिलो शांती. हा मी काय हिरस करण काय? झटक झुटक करूनच ठेवले. हा 2-3 ड्राम झटक झुटक करून साफसूफ करून ठेवले आहे, तूच वाट पाहून राहिलो मी, अजून आली नाही म्हटलं हे.
हा काय आली ना आता देऊन टाकतो गहू.
<laughs> चंद्रकला, तुझ्या बहिणीला सांग बरं, कामं शिकव बरं, लवकर लवकर करत जाय म्हणा, एकाच कामाला दिवस लावते.
काय सांगू भाऊजी, आता बाईले काम येते ना, आता काय शिकवायची राहिली मी, सगळेच काम येते बाईले.
<laughs> कामं गिमं येते पण आरामात करते ना, थोडीशी स्पीड न करत जाय म्हणा हात उरकून.
राहू द्या राहू द्या, वा आता हवा येऊ द्या.
<laughs> मस्त डायलॉग मारते शांते.
आणा ना मग घरातली पायलीत आणून द्या.
पाय मग चंद्रकला, मी इले कामं सांगतो ना, हे मलेच कामं सांगते. आता मले म्हणते पायली आणून द्या.
हा तर देऊन द्या ना भाऊजी आता तिथच्या तिथं.
बरोबर आहे ना, बहीण होय ना तू, बहिणीची साईड घेशील. हा काही झालं तरी बहिणीची साईड घेणार आहे ना.
<laughs> नाही नाही भाऊजी, बाईची साईड नाही घेत मी, देऊन द्या म्हटलं आता तिथच्या तिथं आहे तर. अजून बाई घरात जाईन अजून येईन, त्याच्यानं म्हटलं तुम्ही जवळ आहे ना, दाराजवळ उभे आहे, त्याच्यानं म्हटलं एक पाय टाका घरात जाता आणि दुसरा पाय टाका बाहेर येता, असं होय.
चांगलं आहे बा, चांगलं आहे चंद्रकला, कर कर अजून सपोर्ट कर बहिणीले.
<laughs> हो ना भाऊजी, सपोर्टच करा लागते. बरं घेऊन या मग पाहिली, मला वेळ होऊन राहिला, कामं बाकी आहे माय, गहू घेतो ना जातो घरी.
हो काय बिझी आहे मग तू आजकाल, नाही टाइम नाही आहे तुझ्याजवळ.
हा आता उशीर नाही होऊन राहिला हो तुम्हाला. हा आता गोष्टी होऊन राहिल्या काय चंद्रकला आली तर.
आता तुझ्या बहिणीले पाहून गोष्टी येते तर काय करा, हा गोष्टी सुचते चंद्रकलाले पाहून.
हा काय जा, लय झाल्या आता गोष्टी, घेऊन या पाहिली.
बरं.
शांता काकू, रुपा नाही आली? रुपाच्या घरी गेली होती ना, आवाज गिवाज दिला तिले, तर शांता मावशी म्हणे मला डब्बा घेऊन जात आहे म्हणे वावरात, तर येतो म्हणे मी थोड्या वेळानं, तर त्याच्यानं काही आली नाही ते. पहिले वावरात जातो म्हणे, मग येईन म्हणे गहू घ्यायले. हा काय अजून कोण राहिलं गं आपल्या ह्याच्यात? प्रीती राहिली ना काकू, प्रीतीला नाही सांगितलं काय? अम्माय बाई पाय व भुलली मी, प्रीतीला तर आवाजच नाही दिला, अशी आहे मी बी बताल.
वा वा शांती, चांगलं काम केलं ना. हा अशीच कामं करत जाय तू, एकीले सांगतो आणि एकीले भुलतं.
मावशी प्रीतीले काय दिला ना आवाज दिला मी ना, येता येता येतो म्हणे. हा काय चांगलं केलं हो मंदा आवाज दिला तर. आता मले म्हणन प्रीती मले आवाज नाही दिला म्हणून शांता काकून. <laughs> हो याची आहे, कपडे वाळू टाकत होती, कपडे वाळू टाकतो आणि येतो अशी म्हणत होती, ते येतच असन आता. हो काय.
<coughs> शांता काकू कुठे आहे?
अम्मा इथंच आहे हो मी, आली काय?
हो ना काकू आली ना बा, तुम्ही तर मला भुललेच होते, मंदाताईनं आवाज दिला मले, चालत नाही काय म्हणे गहू आणाले, तर आली.
अहो खरंच हो, घाई घाईनं भुलूनच गेले मी सांगायची.
<laughs> हा काय काकू चांगलं आहे ना. हा ठेमला बांधाच्या वेळेस बरोबर सांगता आणि गहू द्याच्या वेळेस भुलून गेले नाही मले, म्हणत असन प्रीतीले चार पायल्या द्या लागन बाप्पा, लय मोठे गहू चालले जाईन, त्याच्यानं काही सांगितलं नाही मले.
अम्मा नाही हो प्रीती, असा किसा विचार नाही करत बाप्पा, काय फुकट काम करायला लावून काय तुले वावरात? आ दिवसभर ठेमल्या बांधले तर चार पायला तर द्यास लागन. ये ना आता बोलून गेली घाई गडबडीनं, ये ये पहिला नंबर तुयाच लावतो मी.
अमाय शांताबाई, आणि आम्ही आलो तर आम्ही काय बाप्पा बसूनच राहू काय, आम्हाला काम आहे ना घरी. प्रीती तर कामं गिमं करून आली म्हणते कपडे गिपडे धुवून, आणि माय तर कामच बाकी आहे, आमचा नंबर लाव बाप्पा पहिले. <laughs> हो शांता काकू देऊन द्या, चंद्रकला काकूच्या घरी लय मोठा परिवार आहे, 10-12 जण, लय मोठे कामं राहते म्हणते चंद्रकला काकूले. अमाय आता मजा कुठं काय, लय मोठे कामं करा लागते म्हणजे. आता परिवार नाही आहे तर कामं नाही निघत काय? भांडे घासा लागते, झाडू लावा लागते, स्वयंपाक बनवा लागते, हा सगळेच कामं करा लागते. तू जे कामं करतो ते. पण एवढा कमाई कामं कमी राहते बा, कमी स्वयंपाक बनवा लागते, कमी कपडे निघते, एवढाच फरक आहे. नाही तर तू घर झाडतो तर मी घर झाडतो, तू भांडे घासतो तर मी भांडे घासतो, पण कामं कमी निघते एवढं आहे. <laughs> हा काय, देऊन द्या काकू, त्याला देऊन द्या, मला दे झाले काले आरामात.
हो हो देतो ना, पण रागीत तर नाही आला ना?
नाही नाही काकू, रागी नाही आला बा. आणि हे मागचे गहू कोणासाठी काढून ठेवले?
अहो हे काय मशीनवाल्याचे गहू आहे ना, पाय बरं 3 कट्टे जाऊन राहिले मशीनवाल्याले, लय मोठेच गहू द्या लागते.
अमाय बाई, 3 कट्टे?
हो ना, एका कट्ट्यावर 2 पायला घेऊन राहिला ना, मग एवढे मोठे गहू आहे तर तेवढे तर जाणारच आहे. आणि मजुरायले जाईन अजून 2 कट्टे, म्हणजे 4-5 कट्टे वाटण्यातच जाते.
हो हो काकू, ते तर आहे म्हणा, मजुराले द्या, मशीनवाल्याला द्या, सगळेले दे दाय करून उलिशेच गहू उरते आपल्याजवळ.
नाही तर काय.
देऊन दे ना मग गहू देऊन दे, का गोष्टीच सांगतो यायले आली तेव्हापासून हे करा लागते ते करा लागते, कोंबड्या हाकला लागते न बकऱ्या हाकला लागते, हा गोष्टीच सांगून राहिली. देऊन दे ना आता पटपट, अजून गहू भरून ठेवायचे आपल्याला ड्रामात.
माय हो बाप्पा, कामच आहे आज दिवसभर, तर माई कंबर आता चांगलीच हेकोडी होते.
<laughs> हो काय.
चला बाप्पा, आता सगळेले गहू देऊन देतो त्याचे रोजाचे, आणि मी कामाला लागतो. चला मग आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.